गाव?
नमस्कार, संतवाडी.
संतवाडी. हवा कोणाची?
अतुल बेनके.
अतुल बेनके. बाकी काही उमेदवारच नाही काय?
नाही, बाकी उमेदवार आहे, पण त्यांची विकास कामं चांगली आहे तशी आणि पाण्याचं वगैरे नियोजन चांगलं आहे. त्याच्यामुळं अतुल बेनके आता पहिल्याशी आहेच आहे आणि कामही चांगली आहे आणि बोलणं चालणं सगळं व्यवस्थित आहे.
तर उमेदवार कोण कोण आहेत माहिती आहे का?
हो, सगळे माहिती आहे.
कोण कोण आहे?
शरददादा सोनवणे आहे, आपलं सत्यशीलदादा शेरकर आहे, देवराम लांडे आहे आणि आशाताई बुचके आहे.
तरी बेनकेच?
तरी बेनकेच, कारण बेनक्यांची कामं चांगली आहे. आम्हाला पाण्याचं वगैरे आता आम्ही लिफ्ट केलेली आहे पाटावरून, तर त्याच्या नियोजनाच्या माध्यमातून आमचा संपर्क त्यांच्याशी राहतो आणि आता बंद पाईपलाईनचं त्यांचं प्रोजेक्ट चालू आहे आणि त्यानिमित्तानं आम्हाला पाणी दिलं. बाकी इकडं विकास कामं वेगळी तर काही नाही आहे, पण पाण्याचा संदर्भ आमचा मोठा आहे आणि अडचणीचा आहे.
कुठल्या मळ्यामध्ये राहता?
संतवाडीमध्ये.
अच्छा, संतवाडी. या संतवाडीचा कल कोणाच्या बाजूने राहील?
संतवाडी आता अतुल शेठ बेनके यांच्या मागे राहील बऱ्यापैकी.
पाठीशी राहील. एक जर ताई, जरा आपण ताईंशी बोलूया. ताई नमस्कार. झाली दिवाळी, काय म्हणतोय ऊन थंडी?
चालू आहे सगळंच काय.
दिवसा ऊन, संध्याकाळी थंडी.
थंडी.
इकडे बिबट्या असतो का?
हो, बिबट्या पण आहे ना.
भीती वाटत नाही का?
हो, बिबट्या पण आहे ना.
आता विधानसभेची निवडणूक आहे, 4-5 दिवसानंतर आपल्याला मतदान करायचं आहे. लोकप्रतिनिधी कोणाला निवडायचं?
अतुल बेनके.
अच्छा, अतुल बेनके. मतदान कोणाला करा सांगू नका. अच्छा, बेनके कामाचे?
हो.
का बरं बेनकेच?
त्यांचं काम बऱ्यापैकी चांगलं आहे ना.
चांगलं आहे का बऱ्यापैकी चांगलं आहे?
बऱ्यापैकी चांगलं आहे.
अच्छा, बऱ्यापैकी म्हणजे समाधानी नाही का?
समाधानी आहे ना.
समाधानी?
हो.
बाकी कोण कोण उभे आहेत?
आशाताई दुचके, शरद बेनके, शरद सोनवणे, देवराम लांडे, सत्ताशीव चेरकरे.
शरद सोनवणे, देवराम लांडे, सत्यशील शेरकर, पसंती बेनकेंनाच.
हो.
दादा, हा फोटो कधीचा आहे?
अहो, हा साहेब बराच जुना फोटो आहे, पण वल्लभ शेठच्या काळामध्ये रस्त्याच्या उद्घाटनाचा हा फोटो आहे. त्यांच्या माझ्या हस्ते सत्कार केला त्यांचा आणि तो फोटो मी अजूनही तसाच जपून ठेवलेला आहे.
किती वर्षापूर्वीचा आहे?
अगदी 10 वर्ष झाली असेल, 10 वर्षाच्या हा, अगोदरचा असेल, कारण रस्त्याचं उद्घाटन होतं आणि त्या निमित्ताने माझ्या हातून सत्कार झाला आणि त्या सत्काराच्या निमित्ताने हा फोटो आम्ही एकत्र घेतला आणि तो फोटो बनवून मी घरामध्ये ठेवलेला आहे.
10 वर्षाच्या अगोदर असेल, 15 वर्ष.
आणि वल्लभ शेठचं काम चांगलं आहे, त्याच्यामागे अतुलचंही काम चांगलं आहे. या संदर्भात आम्ही अतुलच्या पाठीमागे आहे.
ते गाणं आहे माहिती का, अतुल बेनके हटत नाही?
हा, ते माहिती आहे ना.
ऐकलं का? काना आले का?
हो, आलेले.
ते गाणं खरं आहे का पण?
हा, खरं आहे. म्हणजे आता त्या माध्यमातून त्यांचा विकास कामं आणि बोलणं चालणं अगदी सोजवळ आहे. कुणी गेलं तरी कधी अडचण नाही, काय नाही आणि नेहमीप्रमाणे आपलं एकत्र माणसामध्ये चांगले बोलतात ते.
वसंत कुराडे, हवा कोणाची?
आता हवेचं काय सांगावं राज.
आमदार कोणाला करायचं?
बेनके साहेब.
अतुल बेनके.
हो.
बदलायचं नाही का?
नाही, बदलायचं नाही.
का बरं?
नाही, जे ग्रामीणला जे विकास पाहिजे तो माळ्यासाठी बऱ्याच दिवस रोडचं काम रखडलेलं, स्मशानभूमीचा मार्गी लावलं त्यांनी.
तुम्ही त्यांच्या कामावर खुश?
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके साहेब.
कोणाला संधी, कोणाला?
अतुल बेनकेस.
बदलायचं नाही का?
अजिबात नाही.
का बरं?
का बरं म्हणजे त्यांनी एवढं काम केलंय का अशा आमदारांनी, कुठल्याच आमदारांनी एवढं काम केलेलं नाही आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये.
त्यांच्या वडिलांनी?
त्यांच्या वडिलांनी केलं, पण त्यांच्यापेक्षा जास्त यांनी केलंय.
काकांवर जास्त? म्हणजे बाप से बेटा सवाई.
काकांपेक्षा. बापसे बेटा सवाई.
हा कुठला मळा आहे?
हा कैसान मळा आहे.
कायचान मळामध्ये आमदार बेनकेंच्या माध्यमातून कुठली कामं मार्गी लागली, साधारण किती निधी आला?
या रस्त्यावरती जवळजवळ 40 ते 50 वर्षापासून कुठल्याच प्रकारचा निधी पडलेला नव्हता. इथे यायला गुडघ्या एवढाले खड्डे होते. आम्ही कुठल्या परिस्थितीतून जात होतो माहीत नाही, परंतु बेनके साहेबांनी या रस्त्यावरती 30 लाख रुपये दिलेले आहेत. आता खडीकरण झालेलं आहे आणि आता याच्यानंतर डांबरीकरण होणार आहे आणि अजूनही याच्या पुढचा अर्धा रस्ता अजून करायचा बाकी आहे.
किती अंतराचा रस्ता आहे हा?
हा जवळजवळ 2 किलोमीटरचा रस्ता आहे.
हवा कोणाची?
हवा अतुल बेनके सरांची.
दादांच्या चेहऱ्यावरनं दिसतोय असं ते काही मुळमुळीत बोलत नाही. ज्यांनी केलंय त्याचं स्पष्टपणे नाव घेऊन सांगतात की आमदार बेनके यांच्या माध्यमातून इकडे खूप मोठ्या प्रमाणात निधी आला आहे आणि आम्ही सगळे बेनके यांच्या सोबतच आहोत. मागच्या 5 वर्षामध्ये पाण्याचं नियोजन करायला आमदार बेनके कमी पडले का नियोजन योग्य झालं?
नाही नाही, अगदी 100% नियोजन योग्य झालं. त्यांच्यासारखं नियोजन कुणीच केलं नाही आजपर्यंत. या मळ्यामध्ये पाणी प्यायला मिळत नव्हतं. जानेवारी किंवा फेब्रुवारी आले तर इथं पाणी नव्हतं, परंतु आमदार साहेब आल्यापासून त्यांनी पाण्याचं एवढं छान नियोजन केलं आहे का आज हा मळा सुजलम सुफलम झाला आहे. नाहीतर या वेळेला इथं काहीही नव्हतं, पाणी प्यायला नव्हतं. त्यांनी प्रत्येक वेळेला पाण्याचं नियोजन एवढं छान केलेलं आहे का विचारता सोय नाही.
तुम्ही खुश?
आम्ही एकदम खुश आहोत. शिवाय आता तो चिल्ले <clears throat> जे बंदिस्त पाईपलाईन आहे त्याचं पण त्यांनी पण 100 कोटी रुपये देऊन त्याचं पण त्यांनी काम सुरू केलेलं आहे आणि ते काम जवळजवळ 100% होत आलेलं आहे. पुढच्या मोसममध्ये त्याचासुद्धा पाण्याचा आम्हाला फायदा होणार आहे.
आता समोर उमेदवार सत्यशील शेरकर आहेत, आशाताई बुचके आहेत, शरदत्त सोनवणे आहेत, देवराम लांडे आहेत, असे 11 उमेदवार आहेत.
हो, असू द्या ना, ज्यांनी काम केलंय तेच येणार.
आळ्याच्या संपूर्ण मतदारांचा कल कोणाच्या बाजूने राहील?
अतुल बेनके सरांच्या बाजूने, कारण त्यांनी काम एवढं केलंय. माझ्या आयुष्यामध्ये मी घाटकोपरला राहिलो 40 वर्ष, तिथं पारा कदम म्हणून होते नगरसेवक, त्यांनी जेवढं काम केलं ना त्याच्यापेक्षाही जास्त यांनी काम केलं. पारा कदम साहेबांना बोलायचे कामाचा बादशाह आणि यांना बोलतात पाणीदार आमदार. शेतकऱ्याला काय पाहिजे? पाणी, बाकी दुसरं काय पाहिजे? हे 1000-2000 रुपये वोट त्यासाठी देऊन काही उपयोग नाही त्याचा, ही लाच आहे. कायमस्वरूपी काय आहे तर पाणी आहे, बरोबर आहे ना? शेतकऱ्याला काय हवं? पाण्याशिवाय दुसरी काही, त्याची सर्वात मोठी समस्या म्हणजे पाणी. आणि हा भाग पाटाच्या वरच्या बाजूला असल्यामुळे नेहमीच आवर्षणमुक्त होत, आवर्षणाच्या खाली आहे. इथं प्यायला पाणी नव्हतं. आज इथं सगळी जनता इकडं एकदम मळा, एकदम आम्हाला आनंद झालेला आहे पाण्यामुळं. <clears throat> या.
दादा नमस्कार, काय म्हणते तब्येत, कसं काय, बरं आहे का?
ठीक आहे, ठीक आहे सर.
कशी झाली दिवाळी?
हो, बरे चालले ते बऱ्यापैकी आहे.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हो, हेच वल्लभ शेठ हे ते म्हणजे अतुल शेठ बेनके.
मग आता गडी बदलायचं का त्यांना संधी द्यायची?
नाही नाही, त्यांना संधी देऊ ना परत, असं वाटतंय आम्हाला.
त्यांनाच द्यायची.
हो, त्यांना संधी देऊ म्हणजे जेणेकरून राहिले रस्त्याची कामं व्यवस्थित पार पाडावं व्यवस्थित, म्हणजे असंच झाले रस्ते काम थोडं राहिले होऊन जाईल ते.
काय नाव तुमचं?
माझं नाव धनंजय रामचंद्र कुराडे.
राज्यामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
हेच आपलं हेच अजितदादा सरकार असं वाटतं.
महायुतीचं.
हो, असं वाटतंय, असं व्हायला पाहिजे.
आता समोर अनेक उमेदवार आहेत, शेरकर आहे, सोनवणे आहे, बुचके आहे, देवराम लांडे आहेत.
हो, हां, नाही आहे, परंतु यांनी आतापर्यंत पाठपुरावा केला आहे असं वाटतं, म्हणजे केलं या बऱ्यापैकी काम झालेले.
तुम्ही बेनकेंच्या कामावर खुश?
हो, पण त्यांच्या कामावर खुश आहे.